गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले त्यात आता साठवणूक केलेल्या उन्हाळा कांद्याच्या दरात ऐन दिवाळीच्या तोंडावर घसरण होत असल्याने निफाड येथील स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे कांद्याला तीन हजार रुपये हमी भाव द्या विक्री झालेला फविक्री होणाऱ्या कांद्याला पंधराशे रुपये अनुदान द्या तसेच नाफेड एन मार्फत खरेदी केलेला कांदा बाजारात आणू नये आणि भविष्यात कांद्याची खरेदी करू नये या मागण्यासाठी आज सकाळी शेतकऱ्यांच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी थेट निफाडच्या पिंचूर येथे नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर रस्ता रोको आंदोलन केले खर तर उन्हाळ कांदा हा पाच महिन्यापासून जो विक्री होतोय त्याचा दर हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये का कांदा हा बाजारामध्ये विक्री होतो आहे हे सर्व विक्री होत असताना कांद्याचं उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडताळ पण बसत नाही खरं तर दोन ते अडीच आडिश, अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा उत्पादकांना दर मिळायला पाहिजे तर कुठं तरी शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन शी या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला आज पाच महिनेही झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला या अनुषंगाने ना जो नाफेड आणि एन कांदा आहे जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एनशिशेपनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये तसेच सोयाबीनचंसुद्धा मार्केट आज कुठंतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठंतरी चार मिळतं आहे आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमीभावाचं मार्केट दिलं पाहिजे तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील आणि असे अनेक आहे आज उसाचा प्रश्न असेल उसालासुद्धा एक रकमी एक फारपी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा साखर कारखान्याने कुठेतरी मोडा घातला आणि ती एक रकमी पासून साखर कारखाने दूर जात आहे तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे ऊस उत्पादकांना एक रकमी एक द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना कांदा उत्पादकांना सोयाबीन उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारने न्याय द्यावा या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा